मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईची तातडीची मदत मंजूर. शेतकऱ्यांच्या खात्यात कधी पैसे जमा होतील, मुख्यमंत्र्यांनी तारीखच सांगितली. पहा सविस्तर अपडेट. मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीनंतर मुख्यमंत्री पत्रकारांशी बोलत होते. जोपर्यंत पूरग्रस्त भागातील पाणी ओसरत नाही आणि त्या ठिकाणी सफाई होत नाही, तोपर्यंत तिथल्या नागरिकांच्या जेवणासह इतर सर्व सुविधा सरकारच्या वतीने पुरवल्या जातील, असे त्यांनी सांगितले. राज्यात आतापर्यंत सरासरीच्या 102% पाऊस पडला आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले आहे, त्याचे पंचनामे होताच मदत दिली जात आहे. आतापर्यंत राज्य सरकारने 31,64,000 शेतकऱ्यांना 2,215 कोटी रुपयांची मदत करण्यासाठी शासनादेश काढले आहेत. त्यानुसार 1,839 कोटींची मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली आहे. उर्वरित रक्कम 10 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. मदत जाहीर करण्याची ही प्रक्रिया निरंतर सुरू असून यापुढेही मदत निधीचे GR वेळोवेळी जारी केले जातील, असेही त्यांनी सांगितले.
यातले जवळपास आता 1829 कोटी रुपये जिल्ह्यांमध्ये जमाही झालेले आहेत आणि ते पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये, म्हणजे सुरुवात तर खात्यामध्ये जमा करायला केलीच आहे, पण पूर्ण जमा व्हायला त्याला तेवढा वेळ लागतो. पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये हे पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी आम्ही जमा करणार आहोत. त्यामुळे जवळपास हे 2215 कोटी रुपये हे तर जमा होतीलच, पण यासोबत अद्यापही हे काम थांबलेलं नाहीये, कारण नवनवीन ठिकाणी पाऊस पडतोय, त्या ठिकाणचे पंचनामे करणे आणि त्या ठिकाणी मदत करणे हे आता ऑनगोईंग काम राहणार आहे. त्यामुळे एखाद्या जिल्ह्यामध्ये आता आपल्याला जरी कमी पैशाची मदत दिसत असली तरी तिथलं काम चाललेलं आहे, ते काम काही थांबवलेलं नाहीये. आता जर एका तालुक्याचे रिपोर्ट आले तर एका तालुक्याला मदत करून टाकायची, अशा प्रकारचं धोरण आम्ही ठेवलं आहे, जेणेकरून ही तातडीची मदत जी आहे ती शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे.